जिल्हाधिकाऱ्यांसह विभागीय आयुक्तांनी धुळ्याच्या विक्रम काळे यांचा शस्त्र परवाना रद्द करण्याच्या आदेशाविरोधात छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने सर्व कायदेशीर व कागदोपत्री बाजू पडताळून पाहणी केली असता विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश रद्द करत विक्रम काळे यांचा शस्त्र परवाना पुनर्संचयित करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले आहे. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाचं विक्रम काळे यांनी स्वागत केलं असून या निर्णयामुळे काळे यांना दिलासा मिळाला आहे. या प्रकरणात उच्च न्यायालयाने विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांवर ताशेरे देखील ओढले आहे. नेमकं काय आहे प्रकरण? धुळ्यातल्या देवपूर भागातील व्यावसायिक विक्रम काळे यांनी 2006 साली शस्त्र परवाना जिल्हा प्रशासनाकडून घेतला होता. त्याचं वेळोवेळी पालन देखील त्यांनी केलं होतं. मात्र 2023मध्ये एका दाखल गुन्ह्याच्या प्रकरणात शस्त्राचा कुठेही वापर केला नसताना तत्कालीन देवपूर पोलीस निरीक्षकांनी विक्रम काळे यांचा शस्त्र परवाना रद्द करण्याबाबत पोलीस अधीक्षकांना प्रस्ताव पाठवला होता. वास्तविक 31/12/2025 पर्यंत शस्त्र परवाना नूतनीकरण नसताना तत्कालीन पोलीस अधीक्षकांनी देखील काळे यांचा शस्त्र परवाना रद्द करण्याचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवला. तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी देखील कागदपत्रांची तपासणी न करता विक्रम काळे यांचा शस्त्र परवाना रद्द केला. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाविरोधात विक्रम काळे यांनी विभागीय आयुक्तांकडे सर्व कागदपत्रांसह अपील दाखल केले. मात्र विभागीय आयुक्तांनी देखील जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश कायम करत शस्त्र परवाना रद्द करण्याचा निर्णय घेतला. शेवटी विक्रम काळे यांनी विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाविरोधात छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयात वकील जॉयदीप चॅटर्जी यांच्या माध्यमातून याचिका दाखल केली. वकिलांनी देखील सर्व कागदपत्र तपासून कायदेशीर बाजू उच्च न्यायालयात मांडली. छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश विभा कंकणवाडी व हितेन वे नेगावकर यांनी सर्व कागदपत्रांची तपासणी करून कायदेशीर बाबी लक्षात घेता सार्वजनिक सुरक्षेचा हवाला देऊन शस्त्र परवाना रद्द करता येणार नाही असं म्हणत विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश रद्द करत काळे यांना शस्त्र परवाना पुनर्संचयित करण्याचे आदेश दिले आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशात त्यांनी विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांवर ताशेरे देखील ओढले आहे. याचिकाकर्ते विक्रम काळे यांनी छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत करत शासकीय अधिकाऱ्यांनी कागदपत्र व कायदेशीर बाबी तपासूनच निर्णय घ्यावा असं आवाहन केलं आहे.
मी विक्रमसिंह राजेंद्र काळे, राहणार प्लॉट नंबर 15, विद्यानगर, देवपूर, धुळे. माझा हॉटेलचे पृथ्वीराज परमिट रूम बिअर बार हा व्यवसाय आहे. मी 2006पासून शस्त्र परवानाधारक आहे.
तेव्हापासून तर वेळोवेळी शासनाच्या नियमाला अधीन राहून शस्त्र परवाना हा मी नूतनीकरण करत होतो. परंतु 2023मध्ये माझ्यावरती वादविवादात्मक एक देवपूर पोलीस स्टेशन अंतर्गत कलम 326 अंतर्गत एक गुन्हा नोंदवण्यात आला. सदर गुन्हा नोंद नोंद झाल्यानंतर देवपूर पोलीस स्टेशनचे PI यांनी एक माझ्याकडे असलेला शस्त्र परवाना हा निलंबित करावा याकरता कुठल्याही प्रकरणाची त्या गुन्ह्यात शस्त्राचा वापर नसताना, त्या गुन्ह्यात अर्थार्थी संबंध नसताना शस्त्र परवाना निलंबित करण्याबाबतचा अहवाल पोलीस अधीक्षक यांच्याकडे पाठवला. पोलीस अधीक्षक साहेबांनी सुद्धा सदर प्रकरणात शस्त्राचा वापर, गैरवापर हा झालेला आहे किंवा नाही आहे याची पण काही कुठल्याही प्रकारे शहानिशा केली नाही व माननीय जिल्हाधिकारी धुळे यांना माझ्या नावा असलेला शस्त्र परवाना हा रद्द करण्याबाबतचा अहवाल पाठवण्यात आला. त्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी धुळे यांनी मला कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. त्या कारणे दाखवा नोटीसचा मी माझ्या नावा असलेला शस्त्र परवाना हा कसा 2006पासून हा नियमानुसार आहे, त्याचा नियमानुसार वापर होत आहे, कुठल्याही प्रकारे त्याचा गैरवापर झालेला नाही. वेळोवेळी शासनाच्या नियमाला अधीन राहून हा तो वेळोवेळी नूतनीकरण करण्यात आलेला आहे. परंतु केवळ माझ्यावरती एक गुन्हा दाखल असताना व तो गुन्हा माननीय न्यायालयात प्रलंबित असताना, त्या गुन्ह्यात शस्त्राचा कुठल्याही प्रकारे वापर केलेला नसताना केवळ पोलीस निरीक्षक यांनी एक अहवाल पाठवला, त्याची कुठल्याही प्रकारे शहानिशा झाली नाही आणि मला कारणे दाखवा नोटीस दिल्यानंतर वैयक्तिकरित्या जिल्हाधिकारी साहेब यांच्यासमोर हजर राहून जो खुलासा दिला तोंडी व लेखी, तरी देखील जिल्हाधिकारी साहेब अभिनय गोयल यांनी संपूर्ण प्रकरणाचा कुठल्याही प्रकारे सखोल अभ्यास न करता, नियमाचा सर्व काही अभ्यास न करता, त्यांनी शहानिशा न करता त्याच्यात माझा शस्त्र परवाना हा 31/12/2025पर्यंत व्हॅलिड असताना त्यांनी 31/12/2023पर्यंतच तो नूतनीकरण आहे असे दाखवून माझा शस्त्र परवाना हा त्यांनी निलंबित केला. तर याच्या विरोधात मला न्याय मिळावा याकरता मी अपीलीय अधिकारी माननीय विभागीय आयुक्त नाशिक यांच्याकडे सर्व कागदपत्र हे दाखल केले व मला न्याय मिळावा याकरता मी त्यांच्याशी पाठपुरावा केला. परंतु विभागीय आयुक्त नाशिक यांनी देखील प्रकरणात गांभीर्याने लक्ष न देता, प्रकरणाची पूर्ण चौकशी न करता, शहानिशा न करता शासनाचे नियम यांची पडताळणी न करता जिल्हाधिकारी धुळे यांचा माझा शस्त्र परवाना रद्द केल्याचा आदेश यांनी हा कायम ठेवला. त्यानंतर दोन्ही ठिकाणी मला न्याय न मिळाल्या कारणाने मुंबई उच्च न्यायालयाचे छत्रपती संभाजीनगर खंडपीठ येथे मी रिट याचिका दाखल केली. सदर रिट याचिका दाखल करण्याकरता संभाजीनगर येथील ज्येष्ठ विधितज्ञ श्री जॉयदीप चॅटर्जी साहेब यांचं मार्गदर्शन व सहकार्य मला लाभलं. त्यांच्या सहकार्याने मी कायदेशीर ज्या सर्व काही तरतुदी आहेत, कायद्यात असलेल्या शस्त्र परवाना संबंधित जे सायटेशन्स आहेत, जे केसलॉज आहेत, या संपूर्ण कायदेशीर बाबी योग्यरित्या त्यांच्या मार्गदर्शनाने व सहकार्याने या प्रकरणात जिल्हाधिकारी धुळे यांनी व विभागीय आयुक्त नाशिक यांनी कशा रीतीने हलगर्जीपणाने हे प्रकरण हाताळलं व मला योग्य न्याय दिला नाही, या सर्व बाजू माननीय उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर यांच्यासमोर या सर्व बाजू योग्य रीतीने निदर्शनास आणून दिल्या. संबंधित सर्व काही गोष्टी या न्यायिक असल्या कारणाने माननीय उच्च न्यायालयाच्या ह्या व्यवस्थित लक्षात आल्या कारणाने त्यांनी मला योग्य तो न्याय मिळावा या हेतूने जिल्हाधिकारी साहेब धुळे यांनी माझ्या विरोधात दिलेला जो निकाल आहे शस्त्र परवाना निलंबित करण्याचा, जिल्हाधिकारी साहेब धुळे यांचा आदेश व विभागीय आयुक्त नाशिक यांनी जो आदेश दिला होता, हे दोन्ही आदेश रद्द करून माझ्या नावे असलेला शस्त्र परवाना हा पुनर्संचयित करण्यात यावा असे उच्च न्यायालयाने आदेशित केलेले आहे व मला योग्य तो या प्रकरणात उच्च न्यायालयामार्फत न्याय मिळालेला आहे असे मी आपणास सांगू इच्छितो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.